मी ना काल बाजारात गेल्यानंतर ना ही एक स्टीलची कढई घेऊन आली होते आणि हे तीन ना लाकडी चम्मच सुद्धा मी आणले होते. खूप जणांच्या कमेंट येत होत्या मला की ताई, अल्युमिनियम वापरू नको, स्टील वापर. मी ऑनलाईन ना स्टीलची कढाई बघितली तर खूप जास्त महाग सांगत होते, म्हणून मी ऑफलाईनच घेऊन टाकली. म्हटलं त्या कढाईची टेस्ट घेऊ, त्याच्यासाठी मला पनीर बनवायचं होतं. मग गेले पनीर आणायला. मी स्टीलची कढाई घ्यायला बघत नव्हते, कारण मला असं वाटायचं की स्टीलचं पातेलं जसं करपून जात आहे ना, तशी कढाई पण पटकन करपून जाईल. इथे भाजी बनवण्यासाठी टोमॅटो, कांदा, लसूण भाजून ना मिक्सरला मस्त अशी पेस्ट बनवून घेतली त्याची आणि लगेच इथं ना गॅस पेटवून कढाई दिली त्याच्यावर ठेवून आणि त्यामध्ये ना 2 पळी तेल सुद्धा ओतून घेतलं. आणि स्टीलची कढाई ना लगेच गरम होऊन जाते, खूप जास्त तेल गरम झालं होतं. अहो अंदाजा नाही हो अजून. मग काय, बनवलेली सगळी पेस्ट तेलामध्ये टाकून ना भाजायला घेतली आणि पेस्ट लवकर भाजण्यासाठी ना त्याच्यामध्ये मीठ सुद्धा टाकून घेतलं आणि मसाल्याला चांगलं तेल सुटलं की त्याच्यामध्ये पनीर मसाला आणि मिरची पावडर सुद्धा मी टाकून घेतली आणि फ्रोझन मटर आणलेले होते ना ते सगळे त्याच्यामध्ये टाकून घेतले. ते सुद्धा मसाल्यामध्ये ना चांगले कोट करून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये पनीर टाकून घेतले. आणि मला ना फ्राय केलेले पनीर अजिबात आवडत नाही, हॉटेलमध्ये सुद्धा बिना फ्रायचंच पनीर दिलं जातं, त्यामुळे मी घरी सुद्धा ना बिना फ्राय करताच पनीर बनवत असते. नंतर शेवटी भाजीमध्ये ना थोडीशी कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी सुद्धा टाकून घेतली आणि कढईवर ना प्लेट लावून वाटाणा शिजण्यासाठी थोड्या वेळासाठी ठेवून दिलं आणि 5 मिनिटांना प्लेट काढली तर वासानं भूकच लागली जाग्यावर. आणि कढई ना एक नंबर निघाली बरं का, खूप छान भाजी झाली होती यात.